सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय न्यूज चॅनल MCN news Marathi.
सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय न्यूज चॅनल MCN news Marathi. MCN news मराठीच्या 12व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री तात्यासाहेब शिरसाट, प्राथमिक मराठी शाळा, हनुमान नगर, अकोट. कुमारी सीमा निकम, मुख्याध्यापक. श्रीधर सिरस्कार, शिक्षक. गणेश डोसे, शिक्षक. संगीता पाचघरे, शिक्षिका. राजकुमार वसू, शिक्षक. राजेंद्र कुवारे, शिक्षक. प्रशांत उगले, शिक्षक. तथा शिक्षकेतर कर्मचारी, श्री तात्यासाहेब शिरसाट प्राथमिक मराठी शाळा, हनुमान नगर, अकोट. MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क विशाल सुभाषराव आगरे, अकोट शहर प्रतिनिधी. संपर्क क्रमांक 9822261691.